अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीनं दरवर्षी उर्दू मित्र म्हणून सन्मान आणि पुरस्कार दिला जातो. यावर्षी जो पुरस्कार दिलेला आहे तो काजोल राजेंद्र सुपेकर यांना उर्दू मित्र म्हणून पुरस्कार दिलेला आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दोन मान्यवरांनाही देखील जीवन गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरवण्यात येते. यावर्षीचा साहित्य चा पुरस्कार आहे तो GM Patel, प्रसिद्ध नाटककार आहेत आणि शिक्षण क्षेत्रातील जो पुरस्कार आहे तो या शहरामध्ये मुख्याध्यापक म्हणून काम करणारे अशफाक सातखेडे यांना जात आहे. पुरस्कार समारंभ 14 तारखेला सायंकाळी 6:30 वाजता अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचे कुलगुरू माननीय महानवर साहेब आणि माननीय प्रकाश महानवर साहेब, त्याचप्रमाणे महापालिकेचे उपायुक्त मच्छिंदर घोलप आणि शिक्षण मंडळाचे AO माननीय संजय जावीर साहेब, तसेच सोशल कॉलेजचे प्राचार्य माननीय इजा तांबोळी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.